तुम्हाला बघून मला फारच अ, अभिमान वाटतो की आपण अ, लाडक्या बहिणी झाल्यामुळं अ, फार चांगली एक व्यवस्था तुमच्यापर्यंत येते. पण पाच साडेपाच लाख समित कदम अ, लाडक्या बहिणींची नावं कमी झाली, काय बरोबर नाही. कसं आहे, एकदा दिलं की दिलं, मतं दिली ना माणसाने, त्याच्यावर बघून द्यायचं होतं. आम्ही काय घाई करा म्हणत होतो का? न बघता दिल्यावर आता थांबवता येणार नाही. आणि म्हणून तुमच्या शेजारी उजव्या बाजूला जे बसलेले आहेत त्यांची भूमिका आहे की आता कुठल्याही महिलेचे दिलेले काय पंधराशे किती पंधराशे रुपये थांबवता येणार नाही. आम्ही त्या बाजूने आहोत. आता आम्ही लाडक्या बहिणींची बाजू घेऊनच काम करणार इथून पुढे. तुमचे पैसे बंद होणार नाहीत यासाठी आमचा लढा कायम चालू राहील. आम्ही तुमच्या मागे आहोत, तुम्ही काही चिंता करू नका. त्यामुळे पाच साडेपाच लाख महिलांची नावं कमी झाली, अधिक कमी होणार नाहीत याच्यासाठी तुम्ही तुमचं काहीतरी असेल ना, भाजप, राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे आणि तुमचा पक्ष, हे काय ते बैठक असेल, त्यात तुम्ही हे सांगा आवर्जून की आपल्याला लाडक्या बहिणींचे पैसे कमी करताय. चुकून झाले, कुणा बंगल्यातल्या एखाद्या महिलेला तुम्ही अठरा पंधराशे रुपये दिले, झाले ना, आपली चूक झाली, चालू ठेवायची, बंद नाही करायची. <laughs> काय झालं तर दिलं तुम्ही ना, देता मतं मिळाली ना माणसांनी, ज्यांनी मतदान केलं त्या लाडक्या बहिणीला फसवल्यासारखं वाटता कामा नये, एवढी व्यवस्था झाली पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही सगळे लाडक्या बहिणींच्या मागं उभं राहणार आहोत. आणि हा निरोप आमचा समित कदम साहेब देतील असा मला विश्वास आहे. नाही, ते एकवीसशे रुपये ह्या बजेटमध्ये करायचं एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर केलेलं आहे. आमचं सरकार आलं असतं तर आम्ही तीन हजार रुपये करणार होतो.